जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एक खूप आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे आणि आनंदाची बातमी हीच आहे की 2026चं परीक्षेचं तारखांचं वेळापत्रक जे आहे ते आयोगाने आपल्या समोर आणलेलं आहे आणि आपल्याला आता 2026 ची सुद्धा तयारी करायची आहे, जे की जवळच एक्झाम आहे. सर्व संपूर्ण कुठल्या कुठल्या ग्रुप बी, ग्रुप सी, राज्यसेवा ह्या सर्व तारखा ज्या 2026 आल्या त्या संपूर्ण सांगतो मी तुम्हाला. खूप कमी वेळ आहे आणि जे AMVI चे विद्यार्थी स्टडी करत आहेत त्यांच्यासाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आपली जाहिरात ही 2025 मध्ये किंवा 2026 मध्ये येणार होती, जे मी तुम्हाला याच्या आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलं, तर त्याचा आपल्याला सर्व सर्व आता आराखडा आयोगाने पाठवलेला आहे. तर सर्वांनी एकदा जय हिंद म्हणायचा कमेंट सेक्शनमध्ये. एकूण एक गोष्ट राज्यसेवा ग्रुप बी, ग्रुप सी, MVI बद्दलची 2026च्या वेळापत्रकची मी सांगणार आहे. सोबत सोबत 2025 मध्ये जे मुख्य परीक्षा होणार आहे त्या मुख्य परीक्षेचं सुद्धा मी तुम्हाला पूर्ण वेळापत्रक जे आहे ते डिटेलमध्ये सांगणार आहे. तर एकदा सर्वांनी लाईव्ह येऊन जायचं आहे. व्हेरी गुड, खूप जण आलेले आहे. चला आपण स्टार्ट करून देऊ आजच्या सेशनला. तर 2026चं बघा, खूप खूप जास्त लवकर लवकर एक्झाम आहे, तर वन बाय वन सर्व बघू. तर सर्वात पहिले मी राज्यसेवेचं तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम मी तुम्हाला जे राज्यसेवेची एक्झाम आहे आपली त्याबद्दलचं सर्व सांगतो. ओके, तर बघू आपण पहिलं. बघा राज्यसेवेची एक्झाम केव्हा आहे, तर राज्यसेवेची जी एक्झाम आहे आपली ती तुमची एक्झाम राहणार आहे, लक्षात घ्या सर्वांनी, <clears throat> एक सेकंद, ती एक्झाम राहणार आहे आपली परीक्षेचे स्वरूप. तर हे 2026चं सांगत आहे मी, 2026 2026चं जे पूर्व परीक्षा आहे आपली ती राहणार आहे 31 मे 2026 ला आणि याची जाहिरात जी आहे हे याच वर्षी डिसेंबर 2025 मध्ये येणार आहे. म्हणजे आता ऑक्टोबर चालू आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर, म्हणजे डिसेंबर मध्ये तुम्हाला जाहिरात मिळणार आहे कशाची, राज्यसेवेची प्रिलिमची पूर्व परीक्षेची. आणि याची परीक्षेचा दिनांक आहे 31 मे 2026 आणि निकाल तुमचा ऑगस्ट मध्ये लागेल आणि त्यानंतर तुमची मुख्य परीक्षा होणार आहे. ठीक आहे, मग हे राज्यसेवेमध्ये कुठले कुठले पद असतात, यामध्ये असंख्य पद आहे, त्यामध्ये 35 संवर्ग आहे. त्या 35 संवर्गामध्ये बरेच तुम्हाला DYSP, deputy collector, तहसीलदार, नायब तहसीलदार, ज्या क्लास 1च्या, ज्याला C1च्या पोस्ट आपण म्हणतो, त्या सर्व इथून भरल्या जातात. लक्षात घ्या, जेवढ्या पण C1च्या पोस्ट आहे, क्लास 1च्या पोस्ट आहे, त्या सर्व पोस्ट या राज्यसेवेमध्ये भरल्या जातात आणि याची जाहिरात आलेली आहे. Group combine group B, group C पण सांगतो, सर्व सांगतो. पहिले एक लक्षात घ्या, याच्या मुख्य तारखा पण दाखवून देतो. ठीक आहे, तर याच्या मेन्सच्या पण तारखा आलेल्या आहे. मेन्सच्या तारखा ह्या तुमच्या समोर आहे. तर बघा राज्यसेवेच्या जो पूर्व परीक्षा आहे याच्यामध्ये 35 संवर्ग येतात, यामध्ये एक ARTO पण एक पद येते, ARTOचं. तर हे यावर्षी ARTO ची सुद्धा जाहिरात येणार आहे. जशी 2024 ला सुद्धा ARTO च्या जागा होत्या, तशाच 2025 मध्ये सुद्धा ARTO च्या जागा असणार आहे, कारण की याच्या पण जागा रिक्त आहे. तर हे राज्यसेवेमधलं C1 class 1 ची पोस्टिंग आहे. या सर्व क्लास 1 किंवा क्लास 2 च्या पोस्टिंग यामध्ये भरल्या जातात, जे 35 संवर्ग येते. याची मुख्य परीक्षा कधी असणार आहे तर नोट डाऊन करून घ्या. याची मुख्य परीक्षा दिनांक 3 ऑक्टोबर, कारण की याचे वेगवेगळे पेपर असतात, हे मी तुम्हाला प्रॉपर समजून सांगेल. 4 ऑक्टोबर 2026, 17 ऑक्टोबर, त्यानंतर 18 ऑक्टोबर आणि 24 ऑक्टोबर 2026. त्यानंतर यामध्ये यांत्रिकीचं पण असते. याच्यामध्ये यांत्रिकीमध्ये मग विद्युत असते, म्हणजे इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि स्थापत्य याच्या वेगवेगळ्या तारखा दिल्या आहेत. जसं यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकलच्या तारीख जी आहे, मेकॅनिकलची जर एक्झाम आली तर त्याची तारीख तुमची 15 नोव्हेंबरला राहणार आहे, याच्यामधूनच भरले जाते. विद्युतची तारीख जी आहे ते 15 नोव्हेंबरलाच एक्झाम राहणार आहे आणि स्थापत्यची सुद्धा 15 नोव्हेंबर 2026 लाच तारीख राहणार आहे. एकाच दिवशी तुमची ज्या टेक्निकलच्या पोस्टिंग असतात याला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस म्हणतात, MES. ठीक आहे, तर MES साठी पूर्व परीक्षा जी आहे ते एकच असते, जे आता याच्या आधी दाखवली मी तुम्हाला, ही पूर्व परीक्षा असते ही याची, यामध्ये सर्व नॉन टेक्निकलचा स्टडी करावा लागतो. आणि जे मुख्य परीक्षा आहे त्याचं वेळापत्रक असं असते, मुख्य परीक्षेमध्ये 2 सब्जेक्ट घ्यावे लागतात, मेकॅनिकलचे 2, सिव्हिलचे 2, इलेक्ट्रिकलचे. ओके, त्यानंतर बघा कृषी सेवा याची मुख्य परीक्षा केव्हा होणार आहे, प्री झाल्यानंतर बघा त्याची मुख्य परीक्षा तुम्हाला दिलेली आहे 15 नोव्हेंबरला. आणि अन्न व औषध प्रशासकीय सेवाची 21 नोव्हेंबरला, निरीक्षक वैद्यमान शास्त्राची 21 नोव्हेंबरला, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षेची तर मुख्य परीक्षा बघा 26 डिसेंबरला राहणार आहे वनसेवेची. पूर्व परीक्षा या सर्वांची एकच राहते, हे लक्षात ठेवायचं, पूर्व परीक्षेमध्ये काही बदल राहणार नाही. त्यानंतर बघा ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती ही एक्झाम आहे, जी आहे कंबाईनची ग्रुप बी ची exam, group B, combine group B. यामध्ये PSI, STI, ASO आणि सब रजिस्ट्रार, तर याची जाहिरात आहे. यावर्षी ASOच्या जागा नाही होऊ शकते, हे ऍड मध्ये पण टाकून नाही. तर हे जे जाहिरात आहे ही गट ब ची अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, यामध्ये बघा हे दिला इथे जे मी बोललो ते, तर याची जाहिरात मार्च मध्ये येणार आहे, म्हणजे 2026च्या ऑक्टोबर महिना चालू आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे, मार्च महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. परीक्षेची दिनांक राहणार आहे 14 जून. 14 जूनला आपली पूर्व परीक्षा होणार आहे गट ब ची, जे आता गट ब ची एक्झाम आपली एक्सटेंड झाली, जे या 2025 ची होती, 2026 ची 14 जूनला होणार आहे. परीक्षेचा निकाल दिला आहे त्यांनी ऑक्टोबर 2026 या दिवशी होणार आहे, बघा लक्षात ठेवा. आणि याची मुख्य परीक्षा केव्हा होणार मग, त्यानंतर ऑक्टोबरला रिझल्ट आला, डिसेंबरमध्ये 5 डिसेंबर 2026 ला याची मेन्स होणार आहे आणि त्यानंतर निकाल जाहीर होईल एप्रिलमध्ये 27 पर्यंत. ओके, तर लक्षात ठेवा हे सर्व स्ट्रक्चर अशा प्रकारे आपलं ग्रुप कंबाईन ग्रुप बी याची जाहिरात जी आहे ते येणार आहे मार्च 2026 मध्ये. यामध्ये 14 जून 2026 ला आपला पेपर राहणार आहे, म्हणजे आपल्याकडे खूप कमी टाइम आहे, लक्षात ठेवा खूप कमी टाइम आहे अभ्यासाचं प्रिपरेशन करायला. त्यानंतर हे झालं गट ब ग्रुप बी. यानंतरची जी एक्झाम आहे आपली ती आहे जे खूप विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत आहे ती आहे ग्रुप सी ची एक्झाम. यामध्ये बघा ग्रुप सी मध्ये तुम्हाला उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक राज्य, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, बेलिफ व लिपिक, लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक याला AMVI म्हणतो, ही एक्झाम असते. आपण याच वर्षी प्रयत्न करत आहे AMVI ची ऍड याच्यात टाकायला, परंतु हे गट क चा आयोगाने आता पाठवलेलं आहे. जे पूर्व परीक्षा होणार आहे त्याची जाहिरात मार्च महिन्याची आहे, येणार आहे मार्च महिन्यामध्ये, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तर मार्च मध्ये आपली जी आहे जाहिरात जी आहे ते येणार आहे गट क ची 2026 ची. परीक्षेचा दिनांक किती आहे 12 जुलै 2026, स्टार IMP करून घ्या, ठीक आहे, ह्या तारखेला गट क ची जाहिरात जी आहे आपली ते होणार आहे. 12 जुलै 2026 ला आपली गट क ची परीक्षेची दिनांक होणार आहे. निकाल जो अंदाजित राहणार आहे तो नोव्हेंबर 2026 ला लागणार आहे. ठीक आहे, हे झालं आपलं पूर्व परीक्षा. हे पूर्व परीक्षा गट क ची 2026 सांगतोय मी, सर्व सर्व 12 जुलैला असणार आहे. नोट डाऊन करून घ्यायची तारीख. आणि महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2026, त्याची मुख्य परीक्षा मेन्स, हे झाली पूर्व प्री, आता मेन्स. मेन्स या सर्वांची बघा, तर यांनी परीक्षेची दिनांक दिलेली नाही आहे, निकालाची तारीख दिलेली नाही आहे, सॉरी पूर्व परीक्षेसाठी सॉरी परीक्षा दिनांक दिलेली आहे, सॉरी 13 डिसेंबर 2026 ला याची मेन्स होणार आहे. जे मुलं AMVI ची तयारी करतात त्यांची मेन्स हे टेक्निकल होणार आहे. ठीक आहे, त्याची मेन्स हे टेक्निकल होणार आहे. 300 मार्क्सचा हा पेपर असतो, 300 गुणांचा हा पेपर असतो, लक्षात ठेवा. आणि 13 डिसेंबर एप्रिल 2027 ला त्याचा रिझल्ट लागेल सर्व सर्व, जे की आपल्याला इथं आयोगाने सांगितलेलं आहे. आता यामध्ये आयोगाने एकाच दिवशी हे मुख्य परीक्षा ठेवलेली आहे. तसं पाहिलं तर हे जे 6 गोष्टी होत्या याचा संवर्ग वेगळा आहे आणि एक सहाय्यक AMVI चा संवर्ग वेगळा आहे. याची तारीख सेपरेट द्यायला पाहिजे होती. होऊ शकते नंतर आयोग काय करेल, याचा सेपरेट तुम्हाला तारीख सुद्धा देईल, कारण की एकाच दिवशीला, कारण की बरेच विद्यार्थी याच्या पण मेन्सला राहील आणि याच्या पण मेन्सला राहणार, तर त्यांची आणि यांची वेगवेगळी मेन्स होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण की हे टेक्निकल पोस्ट आहे मेकॅनिकलची, ज्यासाठी मुलं विद्यार्थी तयारी करताय. तर ही परीक्षा दिनांक आलेली आहे 12 जुलै 2026 ला पूर्व परीक्षा होणार आहे आणि 13 डिसेंबर 2026 ला मुख्य परीक्षा होणार आहे गट क ची. आला का लक्षात सर्वांना? सर्वांना समजलं? आता बघा नेक्स्ट काय आहे. नेक्स्ट तुमच्या लक्षात येईल की आयोगाने इथे एक आणखी गेम खेळलेला आहे आपल्यासोबत आणि दरवर्षीच हा गेम खेळला जातो आणि तशाच एक्झाम मग पोस्टपोन होतात. बरेच जण मला म्हणणार की नाही सर हे डेट वगैरे नाही आहे, पण बघा आयोग आतापर्यंत बरोबरच चालू होतं, सर्व एक्झाम बरोबर होत्या. मागच्या आता ही जी एक्झाम डेट पोस्टपोन झाली ती आपल्याचमुळे झालेली आहे. विद्यार्थ्यांनीच आंदोलन केले होते की आम्हाला एक्झाम पोस्टपोन करून पाहिजे म्हणून पोस्टपोन झाल्या, अन्यथा ह्या पोस्टपोन झाल्या नव्हत्या. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पाऊस जास्त आला होता मराठवाडा विभागामध्ये, तर सर्व काही गोष्टी अशा अशा होत्या. आता इथे आयोगाने काय म्हटलंय, थोडं याला मी झूम करून देतो तुमच्या क्लॅरिटीसाठी. बघा थोडं दिसेल तुम्हाला. शासनाकडून संबंधित संवर्ग पदासाठी विहित वेळेत मागणी पत्र प्राप्त होईल या गृहीतकाच्या आधारे अंदाजित वेळापत्रक प्रस्तावित करण्यात आले आहे. शासनाकडून विहित वेळी मागणी पत्र प्राप्त झाल्यास नियोजित महिन्यामध्ये पदविज्ञान करणे व परीक्षा घेणे शक्य होईल. वेळापत्रक अंदाजित असून जाहिरात अथवा परीक्षेच्या प्रस्तावित महिना दिनांकामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होऊ शकतो. बघा बदल होऊ शकतो हे कारण की काय आहे, अंदाजित वेळापत्रक आहे. असा बदल झाल्यास तो आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. संबंधित परीक्षेचे परीक्षा योजना, अभ्यासक्रम, निवड पद्धती इत्यादी तपशील आयोगाच्या संकेतस्थळावर दिलाय म्हणते आणि ते पदसंख्या वगैरे सर्व सर्व अपडेट होणार आहे. तर हे त्यांनी अंदाजित वेळापत्रक सांगितलं आहे, पण आयोगाचं गेलं वेळापत्रक पण बरोबरच होतं, पण आपल्यामुळे आपण त्यांना एक्सटेंड करायला लावल्या त्या तारखा, हे पण तेवढंच खरं आहे. त्यानंतर जे 2025 चे एक्झाम आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे 2025च्या ज्या आपण एक्झाम आहे त्या एक्झामच्या सुद्धा तारखा आल्या मुख्य परीक्षेच्या. मुख्य परीक्षा तारखा आतापर्यंत नव्हत्या आल्या, तर त्या त्यांनी दिलेल्या आहेत, त्या पण ऐकून घ्या, कारण की आता बऱ्याच जणांची कंबाईन ग्रुप बी ची, ग्रुप सी ची आणि राज्यसेवेची मेन्स आहे. तर राज्यसेवाची मुख्य परीक्षा होती 2025 ची बोलतोय आता मी, तर याची मेन्स जी आहे ते 29 मार्च मध्ये होणार आहे. ठीक आहे, जेव्हा आपल्या नोटिफिकेशन येणार मार्चमध्ये, तेव्हा यांचं काय होणार, मेन्स राहणार, मेन्स. तर मार्च 29 मार्च, 5 मार्च, 18 मार्च, 19 मार्च, 26 मार्च, तर एकूण तुम्हाला माहिती 8 पेपर असतात. आणि यावर्षी तुम्हाला UPSC सारखं पॅटर्न पाहायला मिळणार आहे, फर्स्ट टाइम असं होत आहे. त्याच्यामध्ये भाषा 1, भाषा 2, निबंध पेपर हे सर्व डिटेलमध्ये दिलं आहे, तुम्ही वाचून घ्यायचं. वनसेवेचा जो मुख्य परीक्षेचा पेपर होणार आहे तो 5 मेला होणार आहे, 5 मेला होणार आहे, मंगळवार राहणार आहे, लक्षात ठेवा पेपरचा मंगळवार त्यांनी ठेवलेला आहे 5 मेचा. त्यानंतर बघा काही आणखी 2025च्या जाहिराती आहेत, त्यांच्याबद्दलची माहिती आपण कलेक्ट करून घेऊ. बघा वनसेवेचा मुख्य परीक्षेचा पेपर जो आहे त्याच्यामध्ये सहाय्यक वनरक्षक आणि वनक्षेत्रपाल यासाठी 7 मे 2026 ला हा पेपर होणार आहे, जे आता 2025 ची जाहिरात होते. स्थापत्य आणि कृषी याच्या तारखा आलेल्या आहे, 16 मेला पेपर असणार आहे, ठीक आहे. आणि इकडे 16 मेला तुमचा कृषीचा सुद्धा पेपर असणार आहे. तर ह्या सर्व तारखा ज्या आहे त्या आयोगाने आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे. समजलं सर्वांना? Very good, very good. हे सर्व सर्व जे आहे हे मी तुम्हाला आपल्या एक सेकंद मी व्हॉट्सअपला इकडे घेऊन घेतो, हे मी सर्व सर्व तुम्हाला आपल्या याच्यावर पाठवून देतो टेलिग्रामला, व्हॉट्सअपला, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, जेणेकरून तुमचे सर्व सर्व जे प्रश्न आहे ते इथे सॉल्व्ह होईल. मी लागेल तर PDF तुम्हाला याची दाखवून देतो, एक्झॅक्ट काय PDF मध्ये म्हटलेलं आहे काय नाही दाखवलं आहे, ठीक आहे. एक सेकंद द्या, याच्यामध्ये ज्या सर्व तारखा आहे त्या सर्व तारखासोबत तुम्हाला PDF मध्ये इथे सर्व दिसून जाईल. ओके, त्या सर्व तारखा दिलेल्या आयोगाने, बघून घ्या. याच्यामध्ये बघा गट क, गट क आणि गट ब ह्या सर्व तारखा त्या आयोगाने आपल्या समोर आणलेल्या आहे, ठीक आहे. तर आता गट याच्यामध्ये फक्त एक राहिलेलं आहे ते तेवढं सांगायचं राहिलं. गट ब ची मुख्य परीक्षा राहिली होती आपली, ते सांगून देतो. गट ब ची मुख्य परीक्षा, एक सेकंद, ते गट ब ची 2025 ची मुख्य परीक्षा आहे ते केव्हा होणार आहे, कारण की आता परीक्षा आहे आपली गट ब ची, तर गट ब ची मुख्य परीक्षा ही मे महिन्यामध्ये राहणार आहे. तर 17 मे 2026 ला तुमची जे गट ब ची मुख्य परीक्षा आहे ती असणार आहे, ठीक आहे. आणि गट क ची जे 4 जानेवारीला पेपर आहे आपला, तर ते 4 जानेवारीचा पेपर जे आहे त्याची मुख्य परीक्षा आहे. बघा 4 जानेवारीला पूर्व परीक्षा आहे आणि मुख्य परीक्षा 7 जूनला आहे. 7 जूनला तुमची मुख्य परीक्षा असणार आहे 2025. 2025 चे ऑलरेडी हे जाहिरात निघाल्या होत्या, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर याची हे मेन्सची तारीख आहे, तर मेन्सची तारीख आहे 17 मे 2025 मधली. आणि गट क जे 4 जानेवारीला एक्झाम होणार आहे आपली 2025 ची पूर्व परीक्षेची, त्याची मुख्य परीक्षा जी होणार आहे ती 7 जून 2026 ला होणार आहे. ओके, तर ह्या सुद्धा तारखा मी इथं तुमच्या क्लिअर करून दिलेल्या आहे. तर आता महत्वाची गोष्ट कोणती आहे की आता अभ्यास, ठीक आहे, कारण की आता खूप काही आपल्या जवळचा टाइम टेबल वगैरे सर्व आलेला आहे, आयोगाने सर्व आपल्याला दिलेलं आहे. प्रश्न असा आहे की किती जण अभ्यास करणार आणि कसे करणार, तर सर्व खेळ आता अभ्यासाचाच आहे. बघू आता काय होणार पुढे. तर सर्वांना डेट कळल्या. तर <clears throat> मी तुम्हाला ग्रुप बी आणि ग्रुप सीचं फक्त एकदा दाखवून देतो तुमच्या माइंडमध्ये टाकायसाठी. 14 जूनला आपली ग्रुप बी ची आहे जाहिरात येणार आहे मार्च 2026 ला, आणि त्यानंतर ग्रुप सी ची येणार आहे मार्च 2026 ला जाहिरात, 12 जुलैला आपला पेपर असणार आहे. तर ह्या सर्व ज्या तारखा तुमच्या स्क्रीनवर मी ठेवलेल्या आहे या सर्व नोट डाऊन करून घ्या. काही प्रश्न असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर ह्या जाहिरात आपली येणार आहे. आता राहिला प्रश्न AMVI च्या ऍडचा. तर AMVI ची बघा आपण 2025 मध्ये पूर्ण प्रयत्न करत आहे, याच ऍडमध्ये ऍड व्हायचे आहे. परंतु आता ज्या प्रकारे आयोगाने हे टाकलेलं आहे तर आयोगाने जर हे टाकलं असेल तर त्यांचं इंटेन्शन काय आहे किंवा ते कशा प्रकारे अभ्यास करणार आहे, काय पुढचं असणार आहे, ते आपल्याला नक्की माहीत पडणार आहे नेक्स्ट याच्यामध्ये. ओके, तर आता आपण आणखी काही अपडेट आला तर तुम्हाला कळवू. ठीक आहे, आता ज्या प्रकारे हे आलाय गट क चं मी सांगतोय तुम्हाला, आता मार्च मध्येच तुमची जाहिरात येणार आहे गट क ची 2026 ची. तर आयोग यामध्ये ऍड करेल की नाही करेल याबद्दल काय होणार आहे काय नाही हे अपडेट तुम्हाला मी लवकरच देतो. कारण की आपण जे अभियान चालवलं होतं, जे निवेदनं पाठवले होते त्याचा फायदा आपल्याला नक्की होणार आहे. मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ऍड होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, होऊ शकते यामध्येच ऍड होईल, तुम्ही ह्याचा पण अभ्यास करा. आणि गट क मध्ये 2026 तर इथं दिसूनच राहिलं की मार्च 2026 ला आपला जाहिरात येणार आहे आणि 12 जुलैला पेपर आहे, तर इथे सुद्धा ऍड होऊ शकते. तर जास्त प्रश्न विचारल्यापेक्षा यालाही कमीच वेळ आहे आणि ते एक्झाम 4 जानेवारीलाच आहे, त्यालाही काही वेळ नाही आहे, खूप कमी वेळ राहिलेला आहे. कोणत्याही या वर्षी किंवा पुढच्या वर्षी या 2 वर्षाच्या मधात तुम्हाला अभ्यास करणं म्हणजे करणं आहे कंपल्सरी. तर टाइमपास करू नका, जास्त हे प्रश्न विचारल्यापेक्षा कुठल्याही तरी एक्झामसाठी करणंच आहे ना शेवटी, मला सांगा ना, करणंच आहे. 4 जानेवारीला तो पेपर आहे, मार्च 2026 ला ही ऍड येणार आहे. ठीक आहे, जानेवारी फेब्रुवारी मार्च 2 महिन्याचा फरक आहे. ठीक आहे, आणि 12 जुलैला हा पेपर आहे. तर तुम्ही जर थोडासा विचार केला तर शेवटी तुमच्याजवळ एकच ऑप्शन आहे, अभ्यास करणे. ठीक आहे, तर अभ्यास करायचाच आहे आपल्याला, तर जास्त विचार कशालाच करतात. 26ला आला 25ला आली तरी जे शक्य होईल तेवढा कमी वेळ आपल्याकडे आहे, अभ्यास करा, जास्त टाइमपास करू नका. आपण नवीन ज्या बॅचेस आहे त्याच्यामध्ये बेस्ट ऑफर लावून तुम्हाला आता बॅचेस मी देणार आहे, जेवढं होईल तेवढं माझ्याकडून देणार आहे. तर सर्वांनी जुळून राहायचं आहे. काही प्रश्न असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा बिंदास. ओके, काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. त्यांनी आपला AMVI चा कोर्स परचेस केला त्यांच्यासाठी मी एक्सटेंड करून देईल, त्याच्यामध्ये काही अटी लागेल थोड्याशा, <clears throat> तेवढ्या फक्त आपल्याला फुलफिल करावं लागेल, बाकी एक्सटेंड फ्रीमध्येच करून देईल, काही विषय नाही. फक्त जे GST अमाऊंटचं बोललोय तेवढं आपल्याला करावं लागेल. नंबर 2, नवीन जे बॅच आपली चालू होत आहे AMVI साठी, combine group B group C आणि राज्यसेवेसाठी लवकरच आपण चालू करताय. इथिक्सची बॅच सुद्धा आपण नवीन चालू करताय, इथिक्स म्हणा आणि मेन्सची सुद्धा AMVI कंबाईनची आपण बॅच जी आहे ग्रुप सी ची ते चालू करत आहे. तर सर्व नवीन बॅचेस सर्व लवकरच तुम्हाला दिवाळीच्या आधी तुम्हाला माहित होऊन जाईल, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, निवांत राहायचं आहे. तुमचे सर्व इथे येऊन मी प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणार आहे, इतके डीपमध्ये घेणार आहे, कारण की ज्यांनी बॅच लावली आहे त्यांना विचारा तुम्ही, टेस्ट सिरीज इतकी डीपमध्ये घेतलेली आहे की सर्व तोंडपाठ करून घ्यायचा आहे. या वेळेचं 2025 असो किंवा 2026 असो, ह्या जवळजवळ एक्झाम आलेल्या आहे, कारण की हे एक्झाम नंतर असते नाही तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, हे लवकर केलं आहे त्यांनी आयोगाने, त्याचा बिलकुल फायदा घ्यायचा आहे आणि या वर्षीची एक्झाम क्रॅक करायची आहे, ती कुठलीही असो, ती कुठलीही असो. ओके, बिलकुल ऑफर देणार मी तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. फीस थोडी जास्त म्हणताय बरेच जण, कारण की मी तेवढी क्वालिटी देतो, मी तुम्हाला पर्सनली येऊन गाईड करतो. बऱ्याच ठिकाणी फक्त फोन येतात तुम्हाला 100 वेळा की आमच्या इथं या, मी कोणाला फोन पण करत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. आपले फक्त काय असते, शिकवण्यावर जास्त भर असतो, पब्लिसिटी खूप कमी राहते, तर त्याच्यामुळे होते. तर आपण यावेळेस ना जेवढं होईल तेवढं तुमच्यासाठी सपोर्ट करू, काही प्रॉब्लेम नाही. मॅथ रिझनिंग सर्व PYQ घेऊ, जेवढं होईल तेवढं घेऊ. ओके, तर तुम्ही बनून राहा. तुमचे प्रश्न असेल खाली कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. हा संपूर्ण मी 2026चा टाइम टेबल सोबत सोबत 2025चा मेन्सचा टाइम टेबल तुम्हाला दिलेला आहे आणि अभ्यास करा. ठीक आहे, तर आता आपण छोटासा पॉज घेऊ, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.